कालच्या 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये बीड लोकसभा मतदारसंघातून आमच्या आदरणीय पंकजाताई एक थोड्या मतांनी त्यांचा पराभव झाला आणि अहमदपूर तालुक्यातील यस्तार हा एक आमचा 28 वर्षाचा तरुण, त्यांनी ताई पडली ताई पडली असं म्हणत म्हणत एसटी खाली उडी मारून त्यांनी त्याची आत्महत्या केली. ताई पडली तर मी राहणार नाही हे असं त्याचं स्टेटमेंट होतं. काल मी त्याच्या घरी जाऊन आलो. त्याच्या आई, त्याची बहीण, त्याचा भाऊ, त्याचे वडील त्यांचं सर्वांचं सांत्वन केलं. आणि हार जीत हे तर होतंय, कुणी जिंकतंय कुणी हारतंय, पण अहमदपूर तालुक्यातलेच नसून तर बीड जिल्ह्यातील तरुणही असं आत्महत्येचा प्रयत्न करू नये. ताई केंद्रामध्ये जरी नाही निवडून आले तरी निश्चित केंद्रामध्ये ताईचा विचार होईल असं माझं स्पष्ट मत आहे. आणि या लोकसभेमध्ये, लातूर लोकसभेमध्ये आमचा पराजय जरी थोड्या मतांनी जरी झाला असला तर भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी खूप मोठं श्रेय आणि खूप मोठी मेहनत त्यांच्यामुळं आज अहमदपूर मतदारसंघातून 3500ची मतं जास्तीचे हे फक्त भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याच्या ताकदीमुळं हे मतं आम्हाला मिळाली. भविष्यामध्ये विधानसभा आमचा भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा निष्ठावान कार्यकर्ता, त्या कार्यकर्त्याला काही मिळू किंवा नाही मिळू, पण आमचा कार्यकर्ता हा भाजपचा अतिशय मेहनती, अतिशय उत्साही. म्हणून आज 9 तारीख, आज आपल्या भारत देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब हे तिसऱ्यांदा शपथ घेत आहेत. एक हॅट्रिक आहे. भारतीय जनता पार्टीनं खूप जागा जिंकल्या आणि तिसऱ्यांदा या शपथ ग्रहणाचा जल्लोष आम्ही अहमदपूर विधानसभेत नसून तर लातूर जिल्ह्यामध्ये सगळ्या विधानसभेमध्ये नरेंद्र मोदी साहेब तिसऱ्यांदा या देशाचे पंतप्रधान होतात याची एक उत्सुकता हे फार मोठी आमच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यामध्ये आहे. तर आज संध्याकाळी ठीक 7 वाजता अहमदपूर शहरामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये गुलाल उधळून, मिठाई वाटप करून आनंद उत्सव भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता करणार आहे.